हे ज्ञानरूपी बोधरूपी वृक्षाच्या उत्पत्तीला हेतू आहे आणि त्याला मोक्षरूपी फल निष्पत्ती होण्याकरता सुद्धा जलसिंचन हेतू आहे. म्हणजे निष्काम कर्म निष्काम उपासना केली पाहिजे. नाही केलं तर काय होईल, एखादा वृक्ष पीक चांगलं जोमात आलं, आता त्याला आपल्या खेड्यापाड्यात शब्द आहे ज्वाऱ्या अगदी पोटऱ्यात आलेल्या आहेत है ना, परंतु तेवढ्यामध्ये जर वेळेवर पाऊस पडला नाही किंवा वरचं पाणी दिलं गेलं नाही तर आलेलं हातात आलेलं पीक पूर्ण ते निघून जातं. मग तशाप्रमाणे बोधरूपी वृक्ष अगदी जोमात आलेला आहे, पण फल निष्पन्न होण्यापूर्वी जर निष्काम कर्म उपासना तुम्ही करण्याचं त्याग बंद केलं तर तो वृक्ष काय होईल, सुकून जाईल आणि मोक्षरूपी फल त्याला प्राप्त होणार नाही. म्हणून जसं चित्तशुद्धी आणि स्थिरते करता म्हणजे बोधरूपी वृक्ष उद्दीपना करता निष्काम कर्म उपासना रूपी जलसिंचनाची आवश्यकता आहे, तसं मोक्षरूपी फल निष्पत्ती करता सुद्धा जलसिंचनाची आवश्यकता आहे. बरं, हे तुम्हाला मान्य नसेल तर दुसरा दृष्टांत घ्या. मग दुसरा दृष्टांत म्हणजे चौथा दृष्टांत त्याने असा दिला का, पण तुम्ही म्हणाले एकदा चित्त निष्काम कर्म निष्काम उपासना करून एकदा चित्त शुद्ध आणि स्थिर झाल्याच्या नंतर पुन्हा बोध जाईल कसा, अशी काय शंका. तर ते म्हटलं जाईल कसं, तर एखादी भूमी असते आणि त्या भूमीमध्ये साधना करण्याकरता काही वेदपाठक बटू राहतात आणि वेदपाठक बटू आपली साधना करतात, पण साधना करत असताना अगोदर ती भूमी पवित्र करून घेतात, म्हणजे दोषापने गुणादान स्वरूपाचा संस्कार करतात. जसं आता डुडुळगावाला आपल्या किशोरजी व्यास आहे ना, यांनी काय केलं, ते वेद पाठशाळा काढलेली आहे. मग तिथे अनेक तिथे अगोदर शुद्धीकरण केलंच की नाही, शुद्धीकरण केलं म्हणजे दोषापनयन केलं, पुन्हा गुणादान केलं. आता वेद पाठक बटू तिथे राहतात, वेदाचं अध्ययन करतात, आपल्या भारत भारत राष्ट्राचं वैभव वाढवतात. पण काही कारणाने ती भूमी जर दूषित झाली तर ती बटू तिथे राहतील का दोन्ही अन्य स्थानावर जातील, अन्य स्थानावर जातील. आणि फार मोठा प्रभाव आहे. रामायणामध्ये आपण पाहिलं तर जानकी सीताई, भगवान प्रभू रामचंद्र आणि लखनजी हे ज्या वेळेला त्या अरण्यातून जातात त्यांच्या अंतःकरणामध्ये विकल्प आला. लखनच्या अंतःकरणामध्ये विकल्प आला, दादाला जर वनवास आहे तर मी काय विनाकारण, हे मी निर्णय चुकीचाच घेतला काय की. जानकी आई साहेबाच्या अंतःकरणात विकल्प आला, यांना वनवास आहे, मग पतीच्या मतानुसरून पतिव्रता म्हणून मी येणं ठीक आहे, हे काय माझ्या अभिलाषी घेऊन आले का काय, हे हे यांचं तिकडे अयोध्या सोडून उर्मिला पत्नीला सोडून इकडे यांच्या येण्याचं कारण काय, म्हणजे आला की नाही दुर्भाव. आता बा राघवाला त्यांनी दोघांनी पुढे गेल्याच्या नंतर विचारलं, म्हणले थोडं थांबा, चार पावलं पुढे जाऊ द्या. मग ते अरण्य मागं पडलं, थकले होते पण म्हटले इथे बसायला नको कारण विकल्पाचं जाळ अधिक वाढायचं. आणि मग पुढे गेल्याच्या नंतर ते विकल्पही गेलेत, पण हे असं व्हावं तरी का, तर सांगितलं काही नाही, सुंद आणि उपसुंद या दोघांनी ते कोणती अप्सरा रंभा का काय तिच्याकरता एक अप्सऱ्याच्या किंवा मोहिनी उर उर्वशी रंभा काही एक अप्सरा आहे, त्याच्या मोहापोटीत त्याने दोघांनी द्वंद्व केलं आणि मग त्यांचं दूषित रक्ताने जमीन दूषित झालेली आहे, म्हणून असा विकल्प आला, बाकी काही नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, अपवित्र भूमी झाल्याच्या नंतर तिथून काय करतात ते बटू गमन करतात. मग तशा पद्धतीने अंतःकरणरूपी भूमीमध्ये कोण निर्माण झाले, बटूरूपी बोध आले.
का बरं? ती दोषापनयन गुणादान केलं. दोषापनयन म्हणजे काय? थोडक्यात निष्काम कर्माने मलदोष घातला. आणि गुणादान म्हणजे काय? निष्काम उपासनेची स्थिर केलं. म्हणजे अंतकरणरूपी या आश्रमाच्या ठिकाणी, या पवित्र भूमीच्या ठिकाणी बोधरूपी बटू आलेले आहेत आणि ते आता मोक्षरूपी फलापर्यंत अध्ययनही करणार आहे. पण मधीच ते काही कारणास्तव अपवित्र होईल. कोणत्या कारणास्तव? निष्काम कर्माचा त्याग केला का पुन्हा ते मलिन होईल, आणि निष्काम उपासनेचा त्याग केला का पुन्हा ते चंचल होईल. मग अपवित्र या आश्रमामध्ये हे बटू बोधरूपी बटू राहणार नाही आणि मोक्षरूपी फलाचा लाभ होणार नाही. त्याच्यामुळे थोडक्यात काय झालं, कर्म, उपासना आणि ज्ञान या तिघ यांचा युगपत समसमुच्चय माना, किंवा भले मोक्ष ज्ञानाने जर मानत असला तरी ते ज्ञानाच्या उत्पत्ती आणि फल निष्पत्ती याकरता ज्ञानपूर्व आणि ज्ञानोत्तर कर्मोपासना आपण हेतू माना. असा दोनपैकी कुठलाही एक पक्ष घ्या आणि कोणत्या वादाचा स्वीकार करा, समसमुच्चय वादाचा स्वीकार करा. आपल्याला असं वाटेल का मोक्ष केवळ ज्ञानाने मानला तरी ज्ञानपूर्व ज्ञानोत्तर कर्मोपासनेचा स्वीकार केला म्हणजे समसमुच्चय कसा, तो समसमुच्चय झाला, बरोबर ना? तो कसा झालेला आहे? समसमुच्चय झालेला आहे. बरं, ज्ञानोत्तर बरं जाऊ द्या, ज्ञानोत्तर सुद्धा ज्ञानी पुरुष कर्म उपासना करताना दिसतात की नाही? याही याही अर्थ काय का त्या ज्ञानाचा बोध जो मोक्ष आहे, फल आहे, त्याच्या प्राप्तीकरताच ते कर्म उपासना करतात, असा त्याचा अर्थ घ्यावा पूर्वपक्षाच्या मते. पूर्वपक्षाच्या मते असा त्याचा अर्थ आहे. वस्तुस्थिती मात्र तशी नाही. बरं, कर्म करताना दिसतात की नाही? आधी होता संत संग तुका झाला, पांडुरंग त्यांचे भजन राहीना, मूळ स्वभाव जाईना. ज्ञानोबरायांनी स्वतः म्हणतात आणि आपल्यालाही म्हणतात, टाळा टाळी लोकला नाद, अंगो अंगी मोरला छंद, भोग भोगिताचा आटला भेद, ज्ञान गिळून गावा गोविंदुगा, असं म्हटलेलं आहे. आता तो भाव वेगळा आहे, पण ओवी इथं म्हणून घ्या. देखी प्राप्तार्थ झाले, निष्कामाता पावले, तयाही कर्तव्य असे उरले लोकाचे लागी. म्हणजे ज्ञानी पुरुषाकडनं सुद्धा कर्मोपासना घडताना दिसते. याचा अर्थ कर्मोपासना ही करणं गरजेचं आहे. म्हणून दोनपैकी कोणता पक्ष घ्या, कर्म उपासना ज्ञान हे तिन्ही युगपत मोक्षाला हेतू आहे असं म्हणा, किंवा ज्ञानानेच मोक्ष जरी असला तरी त्या ज्ञानरूपी वृक्षाला आहे ना, ज्ञानरूपी बो बोधरूपी वृक्षाची अंतकरणरूपी भूमीमध्ये उत्पत्ती आणि त्याला मोक्षरूपी फलाची निष्पत्ती याकरता ज्ञानपूर्व आणि ज्ञानोत्तर कर्म उपासना रूपी जलसिंचन हे आपण केलंच पाहिजे. आणि असं म्हणून तुम्ही कर्म उपासना ज्ञान यांचा काय करा, समसमुच्चयाचा स्वीकार करा. असं कोणाचं मत आहे? पूर्व पक्षाचं मत आहे. एकंदर आशय आपल्या लक्षात आला. पंक्ती आपण वाचून घेऊ. समसमुच्चयवाद्याचे मत, कोणी कर्मोपासनासहित ज्ञान मोक्षाचे हेतू आहे असे म्हणतात. त्याचे त्यांचे असे म्हणणे आहे की, म्हणजे यांचं म्हणणं काय समसमुच्चयवाद्याचं, का कर्म उपासना आणि कर्म उपासनेसहित ज्ञान मोक्षाला हेतू आहे. पण मग ते नुसतं केवळ आहे म्हणून चालणार नाही. रोजच आपण म्हणत आलो नाही, प्रतिज्ञा मात्र वस्तुसिद्धी किंतु लक्षणाप्रमाणाभ्याम वस्तुसिद्धी, त्याची तुम्हाला युक्तीने श्रुतीने अनुभूतीने त्याची सिद्धी करायला पाहिजे. आता हे सगळे दृष्टांत दिलेत ना, एकदा पहिला दृष्टांत म्हणजे युक्ती घ्या.
आपला अनुभूती घेतली आणि युक्ती घेतली तरी चालेल, आहे ना. दुसरा दृष्टांत म्हणजे श्रुती घ्या, कारण तो रामेश्वर सेतू दर्शनाचं उदाहरण आहे, म्हणून ते श्रुती घ्या. आणि त्याच्या पुढे जलसिंचन पहिली युक्ती घ्या, दुसरी श्रुती घ्या आणि तिसरा दृष्टांत, तिसरा आणि चौथा दृष्टांत अनुभूती घ्या तरी चालेल. म्हणजे श्रुती, युक्ती, अनुभूतीने समसमुचे वादाची सिद्धी पूर्वपक्ष करताना इथे आपल्याला आपात दिसतात. कुठपर्यंत? जोपर्यंत उत्तर पक्ष बोलत नाही तोपर्यंत तरी हे इदमित्थम आहे असं आपल्याला वाटतं. काय म्हणतात बघा, आकाशात पक्षाचे एका पंखाने गमन होत नाही, गमनास दोन्ही पंखाची जरुरी असते. त्याप्रमाणे मोक्ष का मोक्ष लोकासही, इथं खंडनात आपल्याला पुढे येणारच आहे, पण इथे यांचं म्हणणं यांनी मोक्षसुद्धा लोकविशेष मानलेला आहे, म्हणजे तो आपल्यापासून परिच्छिन्न आणि भिन्न मानलेला आहे. त्यामुळे त्यांच्या मताने ते संगती बरोबरच आहे, पण ज्यावेळेस त्यांचं खंडन करतील त्यावेळेस सिद्धांत त्याला सांगतील मोक्ष हे लोक नाही, काय आहे, स्वरूप आहे. आणि त्यामुळे मग हे दृष्टांतच कसा असंगत आहे पुढे येणार, पण तुर्त आता पूर्व पक्षाचं म्हणणं आपण पाहूया. आकाशात पक्षाचे एका पंखाने गमन होत नाही, गमन होण्यास दोन पंखाची जरुरी असते. त्याप्रमाणे मोक्ष लोकासही एका ज्ञानरूप पंखाने गमन होणार नाही, तर आपणास बरोबर आहे का, उपासनासहित कर्म त्या दुसऱ्या पंखाची जरुरी आहे. आणि उपासना ही मानसिक कर्म असल्यामुळे कर्म हा एक पंख आणि उपासना हा दुसरा आपला कर्म उपासना हा एक पंख आणि ज्ञान हा दुसरा पंख, अशा दोन पंखाने मुमुक्षुरूपी पक्षी आपल्याला चिदाकाशरूपी आगागनातून आपल्या मोक्षरूपी घरापर्यंत जाईल. दुसरा दृष्टांत असा की रामेश्वर सेतुदर्शनाने पापाचा नाश होतो, त्यात सेतुदर्शन प्रत्यक्ष ज्ञानरूप आहे, परंतु केवळ सेतूच्या प्रत्यक्ष ज्ञानाने पापनाश होत नाही. केवळ सेतूचं प्रत्यक्ष ज्ञान झालं म्हणजे पापनाश होईल का? नाही. ते आणखी महत्त्वाची कोणती गोष्ट आहे? श्रद्धापूर्वक गमन. आणि श्रद्धापूर्वक गमन हा यामध्ये काय आलं? कर्म आणि उपासना. आणि सेतूचं प्रत्यक्ष दर्शन इथे काय आलं? ज्ञान दृष्टांतामध्ये. आणि मगच फल काय? पापाची निवृत्ती. ते सांगतात बघा, रामेश्वर सेतू दर्शनाने पापनाश होतो, त्यात सेतुदर्शन प्रत्यक्ष ज्ञानरूप आहे, परंतु केवळ सेतूच्या प्रत्यक्ष ज्ञानाने पापनाश होत नाही, त्यात भक्तीसह वर्तमान गमन कर्माची सहाय्यता पाहिजे. श्रद्धारहित पुरुषाचे केवळ सेतू सेतू ज्ञानाने पाप निवृत्त होत नाही. बरीच लोक मनोरंजन म्हणून देश पर्यटन करतात, तसे चला आपण आहे रामेश्वर सेतू दर्शन कसा येऊ बघून, त्याचे काय अंतःकरणात श्रद्धा असते का? नाही. एक मनोरंजन विरंगुळा म्हणून फिरायला म्हणून ते जातात. मग त्यांच्या जीवनात काय होईल? ते फक्त भौतिक ज्ञान त्यांना होईल, पण पापाची निवृत्ती होणार नाही. का? श्रद्धापूर्वक गमन नाही म्हणून. जसे सेतूचे ज्ञानास पाप निवृत्तीरूप फलाकरिता श्रद्धा गमनादी कर्माची जरुरी असते, त्याप्रमाणे ब्रह्मज्ञानासही आता सिद्धांत सांगतात मोक्षरूप फलोत्पत्ती करता कर्म उपासनेची काय आहे? जरुरी आहे, आवश्यकता आहे. आणि ज्यांच्या मतात, ज्यांच्या म्हणजे कोणाच्या इथे घ्यायचं आता वेदांत मतात मोक्षाला हेतू कोण मानतात? केवळ ज्ञान मानतात. तर त्यांना सुद्धा त्यांनी ज्ञा मोक्षाला हेतू जरी ज्ञान मानलं तर ते ज्ञानाला हेतू कोण मानलेला आहे?
कर्मोपासना आहे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे, थोडंसं पुढं तुम्ही ज्ञानाला हेतू कर्मोपासना मानतात ना, तर जसं ज्ञानाला हेतू मानतात तसं कोणाला हेतू माना? मोक्षाला देखील माना. एवढंच आमचं काय ते म्हणणं आहे. ते आता पुढे बोलतात, ज्यांच्या मतात म्हणजे वेदांत मतात केवळ ज्ञानानेच मोक्ष होतो असे मानतात त्यांनाही कर्म उपासनेस मोक्षाचे कारण मानलेच आहे. बरोबर ना? कर्म उपासनेकरता मोक्षाचे कारण मानले आहे म्हणजे कसं मानलेलं आहे? परंपरेने. म्हणजे मोक्षाला हेतू कोण? ज्ञान. आणि त्या ज्ञानाला हेतू कोण मानलं त्यांनी? कर्म उपासना. तर आमचं फक्त म्हणणं काय, तुम्ही फक्त कुठपर्यंत थांबू नका, ज्ञानालाच कर्म हेतू, ज्ञानालाच तुम्ही कर्म कर्मोपासना हेतू मानताना ते ज्ञानापर्यंत न थांबता थोडंसं दोन पावलं आणखी पुढे या, मोक्षाला देखील कर्म आणि उपासना हेतू माना. म्हणजे कोणत्या वादाची स्थापना होईल? समसमच्या वादाची स्थापना होईल. कारण चित्ताची शुद्धी आणि निश्चलता म्हणजे स्थिरता अंतःकरणात ज्ञान होते, म्हणजे चित्त शुद्ध आणि स्थिर अंतःकरणातच ज्ञान होतं. तैसे मोक्ष देईल ज्ञान येते किरणयान परिथारे ऐसे मन शुद्ध व्हावे. <clears throat> कारण शुद्ध आणि निश्चल अंतःकरणात ज्ञान होते असा त्यांचा काय आहे सिद्धांत. असा त्यांचा म्हणजे कोणाचा हो? पूर्व पक्षाचा, म्हणजेच समसमुच्चय वादाचा. ती अंतःकरणाची शुद्धता आणि निश्चलता कशाने होते मग? कर्माने शुद्धता अनुक्रमे आणि उपासनेने निश्चलता होते. पण तेही कोणत्या कर्माने कोणत्या उपासनेने? तिथे एक शब्द अध्याय करावाच लागेल, निष्काम कर्माने आणि निष्काम उपासनेने चित्ताची शुद्धी आणि स्थिरता होते. म्हणून कर्म उपासना ज्ञानाचे काय आहेत? हेतू आहे. मग पुढे बघा आता, जशी कर्म उपासना ज्ञानाचे हेतू मानतात ना, त्याचप्रमाणे कशाचे हेतू माना? मोक्षाचे कर्म उपासना हेतू माना, म्हणजे झाले. आणि ते मानणं योग्य देखील आहे, म्हणजे समसमचे वाद म्हणणंच योग्य आहे. तिसरा दृष्टांत कशाचा? जलसिंचनाचा, त्या संबंधी बोलतात. आता ज्याप्रमाणे जलसिंचन वृक्ष उत्पत्ती आणि फलास हेतू आहे, म्हणजे फलनिष्पत्तीस, तशीच कर्मोपासना ही ज्ञानाच्या उत्पत्तीस आणि ज्ञानाचं फल कोण? मोक्ष, त्या मोक्षासही हेतू आहेत असे म्हणणे योग्य आहे. कारण जरी आता एखादा काय म्हणेल, अहो असं काय तुम्ही म्हणता, वृक्ष उत्पत्ती जलसिंचन उत्पत्तीस फलनिष्पत्तीस हेतू आहे म्हणता. आता एखादे मोठे मोठे पर्वत आहेत, हे इकडे आपला खंडोबाचा माळ आहे आमच्या केळगावकडे, त्या आसाराम बापाचा डोंगर आहे, तिथे मोठे मोठे वृक्ष आहे, झाड आहेत, त्याला कोणी जलसिंचन केलं? कोण तिथे ठिबक सिंचन करून बसला? कोणीच नाही.
काळ माझी उष्ण काळ माझी फुटली तरुवर, फुटती तरुवर
आ उष्ण काळ माशी फुटती तरुवर जीवन तयाशी कोण घाली आहे ना.
जीवन.
मग त्याला कोणी पाणी घातलं, कोणी जलसिंचन केलं, बरं तिथे जलसिंचनही नाही आणि फलनिष्पत्ती म्हणजे वृक्ष उत्पत्ती करता जलसिंचन दिसत नाही, फलनिष्पत्ती करता नाही. बरं जाऊ द्या, वृक्ष उत्पत्ती करता जलसिंचन आहे, वरून राजाने केलेलं आहे म्हणाल, पण भर उन्हाळ्यामध्ये कडक मे महिन्यामध्ये त्याला अशी नवती फुटते, चांगली फुलं येतात, फुलं येतात, मग कुठं फलनिष्पत्ती झाली? आपलं फलनिष्पत्ती ते करता कुठे जलसिंचन केलं? अहो म्हटले मुळात त्याच्या मुळात कुठंतरी पाणी आहे ना, ते पाषाणाचं भेदून ओले मूळ भेदी खडकाचे ते अंग, अभ्यास सांग कार्यसिद्धी म्हटलेले तुकोबारायांनी, ते खडकाचं भेदन करून ते मुळं खाली खाली जातात आणि कुठेतरी पाण्याचा ठाव घेतात, वरच तरच फलनिष्पत्ती होईल, अन्यथा होणार नाही. म्हणजे त्याच्या मुळाला कुठेतरी पाणी आहे की नाही? बरं आम्ही असे वृक्ष घेतले का ज्याला जलसिंचन केलं जातं, आमच्या कुंडीतला वृक्ष आहे, आहे ना, किंवा बागेतला आहे, समोर लावलेला आहे, त्याच्या उत्पत्तीला आणि फलनिष्पत्तीला काय लागतं? जलसिंचन केल्याशिवाय ते होत नाही. आणि हेही पाहिलं तर जलसिंचन त्याच्या मुळाला कुठंतरी असतंच असतं. म्हणजे एखादा शंका, आता हे तार्क शेवटी काय आहे, तर्क कोणता आहे, तर्कदृष्टी आहे ना, तो कदाचित अशी शंका घेईल म्हणून अभिप्रेत पेराने शंकाही घेऊन ते काय करतात, उत्तरही देतात. पण तरीसुद्धा हे उत्तर आणि शंका कुठली आहे, पूर्व पक्षातलीच आहे, कुठली हा काही सिद्धांत पक्षाचा विचार नाही. ज्याप्रमाणे जलसिंचन वृक्ष उत्पत्तीस आणि फलनिष्पत्तीस हेतू आहे, तसे कर्म उपासना ही ज्ञानाच्या उत्पत्तीस आणि ज्ञानाचे फल जो मोक्ष त्याच्या त्यासही हेतू आहे असे मानणे योग्य आहे. जरी वनातील वृक्षात जलसिंचना वाचून फले येतात असे आपण पाहतो, तरी वृक्षाच्या मुळाशी जलसिंचनाचा संबंध कुठे ना कुठे असतोच, नव्हे मानलाच पाहिजे. काय हे हे कोणत्या प्रमाणे सिद्धी केली? सहापैकी अनुमानप्रमाणे यत्र यत्र धुमा तत्र तत्र वन्नी, धूर दिसतो त्या अर्थी वन्य आहे, तसं फलनिष्पत्ती दिसते त्या अर्थी जलसिंचन मुळाशी कुठेतरी जल आहेच आहे. जलसंबंध नसेल तर फळे येणार नाहीत असे एकंदर विवेचनावरून कर्म उपासना आणि ज्ञान हे तिन्ही सुद्धा कशाच हेतू आहेत? कर्म उपासना ज्ञान हे तिन्हीचा समसमुच्चय मोक्षाला हेतू आहे तिसऱ्या दृष्टांताने. आता पुन्हा त्या त्यामध्येच थोडीशी भर टाकताना म्हणतात बघा, ज्ञानोत्तरकालीन बरोबर हेही कशावर म्हणलं पाहिजे, कर्म उपासना हेतू का मानली पाहिजे? कारण ज्ञानोत्तर सुद्धा ज्ञाने महात्मे सुद्धा मुक्ती म्हणजे मोक्ष करता, म्हणजे जीवनमुक्तीच्या विलक्षण सुखा करता काय करताना दिसतात, कर्म उपासना करताना दिसतात. म्हणून मोक्षाला हेतू कोण मानलं पाहिजे? कर्म उपासना मानली पाहिजे. कसं बोलतात बघा, ज्ञानोत्तरकाली ज्ञानवान कर्म करीत असल्याचे दिसते, यावरून दुसरे असेही म्हणता येईल की जरी केवळ ज्ञानाने मोक्ष होतो, म्हणजे यांच्या मतात तर होतच नाही, पण तुमच्या मताने तुष्यंत दुर्जन्याने जे केवळ ज्ञानानेच मोक्ष मानतात त्यांच्या मताच्या दृष्टीने सुद्धा जरी केवळ ज्ञानानेच मोक्ष होतो असे मानले तरीही ज्ञान रक्षणाकरिता तरी कशाची आवश्यकता आहे? कर्म उपासनेची आवश्यकता. जसं वृक्षाच्या उत्पत्ती करता आणि त्याच्या रक्षणासहित फलनिष्पत्ती करता जलसिंचन हेतू आहे, तसं ज्ञानरूपी बोध अंतकरणात ज्ञानरूपी वृक्ष उदयाला येण्या उत्पत्ती करता आणि त्याच्या रक्षणासहित मोक्षरूपी फलनिष्पत्ती करता कर्म उपासनारूपी जलसिंचन हे ज्ञानबोधाच्या पूर्वी आणि उत्तर दोन्ही कालात आवश्यक आहे. म्हणजेच प्रथम ज्ञानोत्पत्तीकरिता आणि पश्चात ज्ञान रक्षणाकरता कर्मोपासना आवश्यक केलीच पाहिजेत. ज्ञानोत्तरकाली ज्ञानवान कर्म उपासनेचा त्याग करील तर जला वाचून वृक्षाचा नाश होतो. ज्याला वाचून वृक्षाचा नाश होतो का नाही? चांगले वृक्ष आपण म्हणू ना, चांगलं पोटऱ्यात पीक आलेलं आहे ते ज्वारी काय असेल ते, आणि मध्येच त्यांनी जलसिंचन बंद करून टाकलं, काय होईल? एका बीजा कायला नाश मग भोगिले कधीच नाही, बीजाला सुद्धा मुकला. ते व्यवहारात म्हणतात व्याजाला सोकला आणि मुद्दाला मुकला, तशा पद्धतीने ते बीज सुद्धा आता त्याला भेटणार नाही, पुढे फळ तर नाहीच नाही. का बरं? जलसिंचन केलं नाही म्हणून. मग त्याप्रमाणे म्हणतात ज्ञानोत्तरकाली ज्ञानवान कर्मोपासनेचा त्याग करील तर जलसिंचना जला वाचून वृक्षाचा नाश होतो, त्याप्रमाणे उत्पन्न झालेले ज्ञान नष्ट होत नष्ट होईल आणि शुद्ध अंतकरणात ज्ञान होते. आणि अंत कोणत्या अंतकरणात ज्ञान होतं? जसं ज्ञान आपलं वाघिणीचं दूध म्हटलं आपण कुठल्या पात्रात राहतं? सुवर्ण पात्रात राहतं. तसं अंतकरण कुठल्या पात्रात राह चित्तात राहतं? साधन चतुष्टय संपन्न चित्तात राहतं. म्हणजे साधन चतुष्टय संपन्न होणं म्हणजेच ही सुवर्ण पात्र आहे. आणि ते सुवर्ण पात्र बनवण्याची ती गुरुकिल्ली काय आहे? तर निष्काम कर्म निष्काम उपासना आहे. म्हणून आता एक सिद्धांत स उभय संमत सांगतात बघा. ज्ञानोत्तरकाली ज्ञानवान कर्म उपासनेचा त्याग करीत तर ज्याला वाचून वृक्षाचा नाश होतो त्याप्रमाणे उत्पन्न झालेले ज्ञान नष्ट होईल. शुद्ध अंतःकरणात ज्ञान होते उभय पक्षात निर्विवाद आहे. उभय पक्षात म्हणजे समसमुच्चयवाद आणि कर्मसमुच्चयवाद दोन्ही पक्षाला ही गोष्ट मान्य आहे का? कोणत्या अंतःकरणात ज्ञान होतं? शुद्ध अंतःकरणातच ज्ञान होतं. नाही आपलं काय म्हणलं चित्त शुद्ध नाही मग तिथं बोध करेल काय, आणि जर तैशी मोक्ष देईल ज्ञान इथं किर नाही आणि परिथारे आयुष्य म्हणून शुद्ध व्हावे. म्हणजे शुद्ध चित्तातच ज्ञान होतं हे उभय पक्षाला मान्य आहे. म्हणून ज्ञानोत्तरकाली ज्ञानवान कर्म न करील तर त्यास पाप होईल आणि उपासना न करील तर अंतःकरण पुन्हा चंचल होईल. मग त्या मलिन आणि चंचल अंतःकरणात काय राहणार नाही? ज्ञान राहणार नाही. जसा सुकलेल्या भूमीत उत्पन्न झालेला वृक्ष राहतो का हो? नाही. म्हणजे उत्पन्न झालेलं आहे, कारण उत्पन्न होण्याकरता त्याला अगोदर जल होतं तिथे, पण वर्षा लवकर झाली नाही आणि नंतर वरचंही पाणी दिलं गेलं नाही तर भूमी सुकली. मग खाली ओलावा न राहिल्यामुळे ते वृक्ष काय होतात? सुकून जातात. आमच्याकडे या मागच्या काळामध्ये मी बाल म्हणजे आळंदीला येण्या अगोदर खूप मोसंबीचे बगीचे असायचे, म्हणजे गावगाव. आता पन्नास किलोमीटरच्या भोवताली तो बघायलाच भेटत नाही. का बरं? सुकली ना, जमिनीमध्ये पाण्याचा ओलावाच राहिला नाही तर मग ते वृक्ष ते राहीलच कसे? म्हणजे त्याच्या उत्पत्ती, त्याचं रक्षण आणि फलनिष्पत्तीला हेतू कोण आहे? जलसिंचन आहे. जलसिंचन करण्याची इच्छा नाही असं नाही त्या बिचारायचे, पण पाणीच नाही तर करतील कुठून? आणि या पिकाला काही टँकरचं पाणी प्यायला पुरतं, गुराढोराला पुरतं, ते काही इकडे एवढं त्याचा विस्तार नाही करू शकत, कारण तेवढं ते कठीण गोष्ट आहे ती. काय म्हणतात बघा, सुकलेल्या भूमीत उत्पन्न झालेला वृक्ष राहत नाही किंवा संस्काराने शुद्ध केलेले असताना, म्हणजे त्यालाच पर्यायी दृष्टांत म्हणून देतात. कारण का आता आपण सगळे शेती करतोच असं नाही, माहीतच असेल असं नाही. ग्रंथकाराला वाटलं चला तो दृष्टांत नाही कळाला तर मग आपल्या नित्यांचा जो परिचित दृष्टांत आहे तो आपल्याला देतात आपल्या क्षेत्रातला. ते म्हणतात संस्काराने शुद्ध केलेल्या स्थानी वेदपाठी ब्रह्मचारी बटू राहतात व ते स्थान काही निमित्ताने मलिन झाले तर त्या स्थानाचं ते काय करतात? त्याग करतात. त्याप्रमाणे कर्मोपासनेचा त्याग केल्यामुळे हे स्थान मलिन होणे कोणतं? अंतःकरणरूपी. म्हणून तिथे हे बटू राहणार नाही. कोण बटू इथे बटू ठिकाणी कोण घ्यायचे? ज्ञानरूपी बटू. आणि भूमी कोणती मग? आश्रम कोणता? शरीररूपी अंशकर आश्रम. त्याच्यात बांधला म्हणजे शरीररूपी तीर्थक्षेत्र म्हणा. आणि त्याच्यात बांधलेला आश्रम कोणता आहे? चित्तरूपी आश्रम आहे. आणि त्याच्यामधली शुद्धता कोणती? निष्काम कर्माने केलेली. आणि पावित्र्य कोणतं? निष्काम उपासनेने केलेलं. आणि त्यामुळे तिथे बटू येऊन राहिले अध्ययन करण्याकरता. पण ते बटूला मग फल कोणतं पाहिजे पुढं? मोक्षरूपी फल. आणि ते मोक्षरूपी फल कधी पूर्ण अध्ययन झाल्याच्या नंतर, म्हणजे तो वृक्ष चांगला मजबूत झाला, पुन्हा त्याला ते काय पल्लवी, पल्लवीचे फूल, फुलाचे फुलाचे फळ आहे ना, हे रूपांतर होईपर्यंत ते जलसिंचन असलं पाहिजे. पण हे मध्ये जलसिंचनच काय झालं? बंद पडलं. कारण अकाली दुष्काळ पडला, म्हणजे कर्म उपासनेचा त्याग केला तर पुढचं फळ त्याला प्राप्त होणार नाही. म्हणून म्हणतात की कर्म उपासनेचा त्याग केल्यामुळे मलिन आणि चंचल अंतःकरणात ज्ञान राहणार नाही. म्हणून कर्म उपासना ज्ञान रक्षणास तरी अवश्य हेतू आहे. अशा रीतीने काय ठरले? आता हे दोन प्रकार बघा, आपण म्हणून दोन वाक्य, एक तर यांचा समसमुच्चय म्हणा किंवा मोक्ष मोक्षाला हेतू केवळ जरी ज्ञान असलं तरी वृक्ष उत्पत्ती आणि फल निष्पत्ती याप्रमाणे कर्म उपासनेचा अंगीकार करा. तर ते वाक्य दोन्ही बघा एकदा. कर्म उपासना आणि ज्ञान हे तिन्ही मोक्षाचे हेतू आहेत असा अंगीकार करावा, म्हणजे समसमुच्चयाचा स्पष्टच अंगीकार, किंवा समसमुच्चयाच वेगळ्या पद्धतीने, म्हणजे तुम्हालाही धक्का नाही, तुमचंही मत आम्ही मानतो पण आमचंही थोडं तुम्ही स्वीकार करा. तुम्ही म्हणताना मोक्ष केवळ ज्ञानाने, हो ज्ञानानेच, पण आमचं एवढं म्हणणं आहे का फक्त फक्त कर्म उपासना ज्ञानपूर्वच नाही तर ज्ञानोत्तर सुद्धा स्वीकारा. कशा पद्धतीने? जलसिंचनाप्रमाणे किंवा ते वेद पाठक बटूच्या त्या दृष्टांताप्रमाणे. पण किंवा मोक्षास हेतू कोण आहे? ज्ञान आहे. आणि ज्ञान रक्षणाचा हेतू कोण आहे? कर्म आणि उपासना आहे, असा अंगीकार करावा कोणत्याही प्रकाराने. म्हणजे एक तर तिन्ही कर्म उपासनेसहित ज्ञान मोक्षाला हेतू आहे असं म्हणा, किंवा मोक्ष केवळ ज्ञानाने होतो पण ज्ञान उत्पत्ती करता कर्म उपासना रूपी जलसिंचन आणि ज्ञान रक्षण होऊन त्याच्या फलनिष्पत्ती करता कर्म उपासनेचं जलसिंचन, अशा पद्धतीने तरी कर्म उपासना तुम्ही हेतू माना. म्हणजे मोक्षाला माना किंवा त्याचं कसं साधन असणाऱ्या ज्ञानाला हेतू माना, पण कर्म उपासना हेतू तुम्ही माना. आणि असं या दोन्ही वाक्याचा आश्रय केला तर कोणता वाद स्वीकारल्यासारखा झाला? समसमुच्चयवाद स्वीकारल्यासारखा होतो. म्हणजे समसमुच्चयवादाची स्थापना या परिच्छेदामध्ये केलेली आपल्याला दिसते श्रुतियुक्ती अनुभूतीच्या कसोटीवरती. पण येथे इथे दिलेली श्रुती, इथे दिलेली युक्ती आणि इथली दिलेली अनुभूती हे तिन्ही असंगत कशी आहे हा विचार आपल्याला उद्याच्या पाठामध्ये येणार. ही एवढी पंक्ती शेवटची वाट वाचतो. मोक्षास हेतू ज्ञान आहे आणि ज्ञान रक्षणाचा हेतू कर्मोपासना आहे असा अंगीकार करावा. कोणताही प्रकार पत्करला म्हणजे तिन्हीच्या द्वारा मोक्ष होतो असं म्हटलात किंवा ज्ञानपूर्व आणि ज्ञानोत्तर कर्मोपासना हेतू आहे असा पत्कार असा प्र प्रकार स्वीकारला, दोन्हीपैकी कोणताही प्रकार पत्कारला म्हणजे स्वीकारला तरी ज्ञानवानास कर्म उपासना कर्तव्य आहे असे सिद्ध होते. या पक्षास समसमुच्चयवाद असं म्हणतात. आणि हा समसमुच्चयवादाचं खंडन येतं तो विचार आपण मग उद्याच्याला करू. मात्र मग उद्या अकरा वाजता, अकरा एक अर्धा तास घेऊ, थोडासा वेगात चांगला विषय जाणून. पण मग उद्या आपण अकरा वाजता, अकरा ते पावणे बारा एवढ्या वेळात पाठ घेऊ, चालेल उद्याचे दिवस. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. हरी ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय.